श्री स्वामी समर्थ सर्वांना. कोजागिरी पौर्णिमा येत आहे. 6 ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. शरद पौर्णिमा, ज्याला कोजागिरी पौर्णिमा असं देखील म्हणतात. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 आहे. तर याच्यामुळे कोजागिरी पूजेसाठी एकूण 49 मिनिटे हे मिळणार आहेत. तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी चंद्रोदय हा सायंकाळी 5:27 होईल. तर बघा, कोजागिरी पौर्णिमेची पूजा करण्यासाठी 49 मिनिटं हा एवढा वेळ मिळणार आहे. तर त्या वेळेमध्ये पूजा ही करायची आहे. तर बघा ताईंनो आणि दादांनो, कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी तुम्हाला काय करायचं आहे? तर सर्वप्रथम तुम्हाला या दिवशी धनसमृद्धीची देवी लक्ष्मी माता आणि चंद्रदेव यांची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी घराच्या मुख्य दरवाजापासून ते पूजास्थानापर्यंत तुम्हाला दिवे हे लावायचे आहेत. दिव्यांची रोषणाई करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजापासून जिथं तुम्ही पूजा मांडली आहे तर त्या पूजेच्या जागेपर्यंत तुम्हाला दिव्यांची रोषणाई करायची आहे. त्यानंतर अश्विन पौर्णिमेच्या रात्री चंद्र हा आपल्या 16 कलांसह प्रकाशित असतो आणि चंद्राच्या किरणांमधून अमृतवर्षा होते. त्यामुळे या रात्री दूध किंवा दुधापासून तयार केलेली खीर ही चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्रसाद म्हणून खायची आहे. तर ही दुसरी गोष्ट तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी माता या पृथ्वीवर येतात आणि को जागृती म्हणजे कोण जागं आहे असं विचारतात, अशी लोकमान्यता पण आहे. तर त्याच्यामुळे देवी आईला प्रसन्न करण्यासाठी रात्री तुम्ही जागरण करायचं आहे. त्यानंतर चौथी गोष्ट तुम्हाला ही करायची आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सात्विक आहार हा घ्यायचा आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी फलाहार आणि दूध घ्यायचं. काही जण निर्जला व्रत देखील करू शकतात आणि करतात देखील, पण ज्यांना जमणार नाही त्यांनी फलाहार आणि दूध घेऊन हा उपवास करायचा आहे. त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करायचं आहे. जर का तुम्हाला शक्य असेल तर पवित्र नदीमध्ये स्नान करावं, अन्यथा घरामध्ये तुमच्या गंगेचं पाणी मिसळून तुम्ही स्नान करू शकता.
कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आवर्जून दान धर्म करायचं आहे. गरजू आणि गरिबांना दान हे करायचं आहे. जर तुम्ही गरजू आणि गरीब लोकांना दान केलं तर त्याच्यामुळे माता लक्ष्मीची कृपाही तुमच्यावरती होईल. ह्या गोष्टी तुम्हाला माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. तर आता तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, कोजागिरी पौर्णिमेला कोणत्या गोष्टी करू नयेत, तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तामसिक भोजन पहिलं म्हणजे तुम्हाला या दिवशी अंडी, कांदा, लसूण आणि मांसाहार यासारख्या तामसिक गोष्टींचं सेवन हे करायचं नाही. दुसरं म्हणजे तुम्हाला केस आणि नखं ही कापायची नाहीत, कारण या दिवशी केस आणि नखं ही कापू नयेत, कारण हे शुभ नाही. त्यानंतर वाईट विचार आणि भांडणं, मनामध्ये नकारात्मक विचार आणायचे नाहीत आणि कुटुंबामधील व्यक्तींशी वाद देखील घालायचा नाही. घरामधील वातावरण हे सकारात्मक आणि शांतच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जुगार खेळणं किंवा ते जुगार खेळायचं नाही, ते खूप अशुभ आहे. त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घराचं दार हे बंद ठेवायचं नाही, कारण देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी रात्री घराचे मुख्य दार हे बंद ठेवू नका, दरवाजे हे उघडे ठेवा. त्यानंतर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही मादक पदार्थांचं सेवन करायचं नाही आणि शक्य असेल तर काळ्या रंगाचे कपडे हे घालणं तुम्हाला टाळायचं आहे. त्याऐवजी तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे कपडे हे घालू शकता, परंतु काळ्या रंगाचे कपडे ही तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घालायचे नाहीत. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी.